City News, वसा जनसेवेचा.
निवडणुकीच्या तोंडावर कर्जमुक्तीचा नारा दिला. लाडक्या बहिणींना 1,500 रुपयेवरून 2100 रुपये देऊ असे सांगितले आणि त्यासोबतच शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवू अशा अनेक वल्गना महायुतीने केल्या होत्या. परिणामस्वरूप फार मोठे बहुमत हे महाविकास आघाडीचा पराभव करून महायुतीत मिळालं आहे आणि या पार्श्वभूमीवर दिलेले आश्वासन, दिलेलं अभिवचन आणि घोषित केलेला जाहीरनामा यापासून फडणवीस सरकार हे पळ काढत आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की लबाडाचं अवतन जेवल्याशिवाय खरे नाही आणि जो जुमलेबाज हा शब्द भाजपसोबत चिकटलेला आहे त्याचाही पुन्हा एकदा प्रत्यय या निमित्ताने आला आहे. तिजोरी खणखणाट आहे हे सांगत आहे, तर दुसरीकडे मोदींचा जो अभिमान आहे तो देखील अभिमान मोठ्या प्रमाणावर एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री सारखं मोदींचे गुणगान गात आहे. आणि अशा परिस्थितीत या तिघांनी ट्रिपल इंजिन सरकारने दिल्लीला जाऊन बसावं आणि खरोखर त्यांचं जर वजन असेल तर जो आर्थिक दिवाळीच्या मार्गावर महाराष्ट्र आहे तो वाचवण्याकरिता त्यांनी त्या ठिकाणी विशेष पॅकेज घेऊन यावा आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरिता देखील शिवाय एक पॅकेज घेऊन यावं. लाडक्या बहिणीसाठी पण त्यांनी पैसे आणावेत आणि केंद्र सरकारकडे असेल तर त्यांची परत अधिकचा निधी खेचून पॅकेज आणावे व कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्याला कर्जमाफी दिलीच पाहिजे. लाडक्या बहिणींचे 2100 रुपये देखील दिलेच पाहिजे आणि सोबतच शेतमालाचा जो भाव पाडण्याचा कट कारस्थान केंद्र आणि राज्य सरकार करत आहे यापासून देखील त्यांना सावध करू इच्छितो की तूर शेतात होती तर तुरीचा भाव 12,000 रुपये होता. तूर सोंगावर आली, आयात सुरू केली, तूर बाजारात आली तेव्हा अर्ध्यावर भाव आणलेले आहेत. यामागे देखील उद्योगपतींचे चांगभलं करण्याचं जे सरकारचं धोरण आहे त्याचा या निमित्ताने निषेध करतो. कुठल्याही परिस्थितीत बहुजन समाजाला, शेतकऱ्याला हे लाचार ठेवायचं हे यामागचं कारस्थान आहे. एकीकडे कमजोर करून लाचारीवर आणायचं आणि दुसरीकडे धर्माची अफूची गोळी त्यांच्या तोंडात टाकायची आणि पाहिजे तसा देश लुटायचा, याचा पर्दाफाश केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
निवडणुकीच्या तोंडांवर कर्जमुक्तीचा नारा दिला, लाडक्या बहिणींना 1,500वरून 2100 रुपये करू असे सांगितले आणि त्यासोबतच शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवू अशा अनेक वल्गना या महायुतीने केल्या होत्या आणि परिणामस्वरूप फार मोठं बहुमत हे महाविकास आघाडीतला चा पराभव करून महायुतीला मिळालेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवर आता दिलेले आश्वासनं, दिलेले अभिवाचनं आणि घोषित केलेला जाहीरनामा यापासून फडणवीस सरकार हे पळ काढत आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की लबाडाचे अवतरण जेवल्याशिवाय खरे खरे नाही आणि जो जुमलेबाज हा शब्द भाजपसोबत चिटकलेला आहे त्याचाही पुनश्च एकदा प्रत्यय या निमित्तानं आला. तिजोरीत खणखणाट आहे, खणखणाट आहे हे सांगत आहेत, तर दुसरीकडे मोदींचा जो अभिमान आहे तो देखील अभिमान मोठ्या प्रमाणावर एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री सारखं मोदींचे गुणगान गात आहेत. आणि अशा परिस्थितीत या तिघांनी ट्रिपल इंजिन सरकारनी दिल्लीला जाऊन बसावं आणि खरोखरच त्यांचं जर वजन असेल तर जो आर्थिक दिवाळखोरीच्या मार्गावर महाराष्ट्र आहे तो वाचवण्याकरता त्यांनी त्या ठिकाणून विशेष पॅकेज घेऊन यावं आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करता देखील शिवायचं एक पॅकेज आणावं. लाडक्या बहिणींसाठी पण त्यांनी पैसे आणावेत आणि केंद्र सरकारकडे असेल त्यांची पत तर अधिकचा निधी खेचून आणावा, पॅकेज आणावं व कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्याला कर्जमाफी दिलीच पाहिजे. लाडक्या बहिणीचे 2100 रुपये देखील दिलेच पाहिजे आणि सोबतच शेतमालाचा जो भाव पाडण्याचं कारस्थान केंद्र आणि राज्य सरकार करत आहे यापासून देखील त्यांना सावध या ठिकाणी करू इच्छितो. तूर ही शेतात होती तर तुरीचा भाव 12,000 रुपये होता. तूर सोंगावर आली तर आयात सुरू केली आणि तूर खळ्यावरून जेव्हा बाजारात आली तेव्हा अर्ध्यावर भाव आणलेले आहेत. ते यामागे देखील उद्योगपतींचं चांगभलं करण्याचं जे सरकारचं धोरण आहे त्याचाही आम्ही या निमित्तानं निषेध करतो. कुठल्याही परिस्थितीत बहुजन समाजाला, शेतकऱ्याला हे लाचार ठेवायचं हा याच्या मागचं कारस्थान आहे. एकीकडे आर्थिक दृष्टिकोनातून कमजोर करून लाचारीवर आणायचं आणि दुसरीकडे धर्माची अफूची गोळी ही त्यांच्या तोंडात टाकायची आणि पाहिजे तसा देश लुटायचा, हे त्यांचं जे कारस्थान आहे याचा पर्दाफाश केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.